नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त भाग आपल्यासमोर येणार आहे. आता मित्रांनो अर्णव हा ईश्वरीवर अजूनपर्यंत नाराज असतो. सात्विका आईची साडीसुद्धा तो संक्रांतीच्या सणाला काही ईश्वरीला द्यायला तयार नसतो, परंतु आजीने हट्ट धरलेला असतो. चिंटू हे बघ, तुझ्या आईची अशी इच्छा होती की तिची साडी सुनेने घालावी, मग तू का आडवं येतोस? अरे ईश्वरी इतकी गुणांची आणि इतकी कौतुक करणारी मुलगी आहेस, तरीसुद्धा तू ईश्वरीबरोबर असं का वागतोस? नक्की तुमच्या दोघांमध्ये काय झालेलं आहे? आता अंजली आणि आजी या दोघ दोघींना डाऊट येतो, नक्की काहीतरी या दोघी दोघांमध्ये झालेलं आहे आणि आपल्यापासून ते काहीतरी लपवतात. आता मात्र अर्णव मुद्दा म्हणतो की आजी अगं काही नाही, असं काही झालेले नाही, तुझी इच्छा आहे ना तर मी देतो ईश्वरीला ती साडी नेसण्यासाठी. आता ईश्वरी अगदी मनात खुश होते, कारण मी खरी आहे आणि शेवटी ती साडी माझ्याकडे येणार आणि सात्विका आईचा आशीर्वाद शेवटी मलाच मिळणार. तेव्हा आता अर्णव म्हणत असतं की काही झालं तरी ईश्वरीला ही साडी मी देणार नाही, तिला नेसूनच देणार नाही. म्हणून आता ईश्वरी विचार करत असते की काय करावं, एकतर आजींचं मनसुद्धा दुखवता येणार नाही, जर ती साडी आपण नेसून पूजा केली नाही तर आजींना वाईट वाटेल, अंजली ताईंना सुद्धा वाईट वाटेल आणि अर्णव सर तर खूप रागात आहे, ती साडी काही मला द्यायला तयार नाहीत, नक्की आता काय करू. आणि आता अर्णव सरांसाठी इतके छान हलव्याचे दागिने मी बनवलेत, अर्णव सरांना आता ते घालतील किंवा नाही घालायचे आता काय माहिती, म्हणून ईश्वरीला आता विचार पडलेला असतो. आणि त्यात म्हणजे आता ह्या वल्लरीने सगळे दागिन्यावर अगदी ती खास खुजलीची जी पावडर आहे तर ती टाकलेली असते. आता ईश्वरीने हे पाहिलेलं असतं. ईश्वरीने मात्र आता मामीला चांगला धडा शिकवण्याचा ठरवलं असतो. त्यानंतर मात्र आता इकडे आकाश आणि नम्रता या दोघांचं मात्र आता जे एकमेकांना प्रपोज करण्याचं म्हणजे आकाशच्या मनात नम्रताविषयी आता अगदी प्रेमाची भावना निर्माण होते. त्याला असं होतं की कधी नम्रताशी माझं लग्न होईल आणि मी तिला प्रेमाचं प्रपोज करेल, कारण नम्रता खूप गुणी मुलगी आहेस आणि मला ती फार फार आवडते. मग आता नम्रतासारखी इतकी चांगली मुलगी मग शोधूनसुद्धा सापडणार नाही. त्यामुळे आता आकाशचं मन अगदी नम्रतावर भरभरून अगदी वाहत असतं, परंतु हे वल्लरीला काही देखवत नाही. आता वल्लरी आणि आता हे नम्रता आकाश दोघे एकत्र येत आहेत, या दोघांची जवळीक आणखीनच वाढत आहे. म्हणून आता ह्या मुलीलाच आपल्याला काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. म्हणून वल्लरी आता नम्रताच्या जेव्हा तिकडे त्या दुकानवर गेलेली असते. आता दुकानवर गेल्यानंतर आता नम्रताला ही वल्लरी धमकवायला येत असते. त्यानंतर मात्र आता वल्लरीला एक फोनसुद्धा आलेला असतो की ज्या बाईने आकाश आणि वल्लरी नम्रता या दोघांना एकत्र पाहिलेलं असतं आणि आता ती बाई लगेच वल्लरीला म्हणते की अहो तुमचा मुलगा तिकडे काय गुण उधळतो, कोणती मुलगी सारखा तिच्याबरोबर राहतो, हातामध्ये हात देऊन एकमेकांच्या फिरतात काय, मी तर माझ्या डोळ्यांनी बघितलं. म्हणून आता नम्रता आणि आकाश यांच्याविषयी अगदी वाईट बोलायला ती बाई सुरुवात करते. आता वल्लरीला खूप राग येतो. वल्लरी म्हणते की काही झालं तरी आता ह्या नम्रताला मात्र ह्या आकाशच्या आयुष्यातून दूर करावंच लागेल. म्हणून आता वल्लरी तिकडे आलेली असते आणि त्याच वेळेस तेथे आता वल्लरीला असं वाटतं की एकटी नम्रताच असेल, कारण ही सुप्रिया घरी असेल. सुप्रिया जर आता आपल्यासमोर आली तर अवघड होईल. त्यामुळे मात्र आता वल्लरी घाईने नम्रताला इकडे बोलायला येते. आता नम्रता ही अगदी क्लाउड किचनवर असते आणि आता सुप्रिया तर मागून येणारच असते. आणि त्याच वेळेस मात्र आता जेव्हा वल्लरी आता ही नम्रताला बोलायला येते आणि नम्रताचा खूप अपमान करून मात्र आता ती नम्रताला इतकं बोलते की जर माझ्या मुलाच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, कारण हे बघ माझा मुलगा अगदी एक मोठा घराणा घराण्यातील मुलगा आहे, तुझी लायकीसुद्धा नाही त्याच्या आयुष्यामध्ये येण्याची आणि त्याच्या जवळजवळ करण्याची. एकतर तुझी बहीण आहे ती आमच्या घरामध्ये घुसलीच बळजबरीच्या सुनबाई, आणि आता तू सुद्धा बळजबरीच्या सुनबाई म्हणून आमच्या घरात येते की काय, तुला येथे येण्याचा काही हक्क नाही, तू येऊ नकोस. आता नम्रताला फार वाईट वाटतं. नम्रता म्हणते की तुम्ही कसले आरोप करतात, आकाश सर आणि माझ्यामध्ये काही नाही, जो काही तुम्ही गैरसमज करून घेतलेला आहे तो दूर करा आणि जे काही तुम्हाला व्यवस्थित बोलता येत असेल तर व्यवस्थित बोला. त्यानंतर मात्र आता लगेच तिथे सुप्रिया येते. सुप्रिया जेव्हा वल्लरीला बघते तर वल्लरी अगदी तोंड दडून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु आता वल्लरीला मात्र सुप्रिया पाहते आणि हीच ती बाई, हीच ती नालायक बाई आणि हिनेच अगदी माझ्या ईश्वरीच्या संसाराचं वाटोळं केलं आणि माझ्या आयुष्याशी खेळलीस. आता वल्लरीला अगदी काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. सुप्रिया म्हणते की काय गं, कोण आहेस तू आणि कशाला इथे आलीस? आता मात्र सुप्रियाला माहिती नसतं की ही अर्णवची मामी आहे म्हणून म्हणून मात्र आता सुप्रिया ही अगदी वाटेल तसं ह्या न वल्लरीचा अपमान करत असते. आता नम्रता म्हणते की आई तू काय करतेस, अगं ही तर अर्णव सरांची मामी आहे आणि आकाश सरांच्या आई आहेत. तेव्हा आता वल्लरीला खूप राग आलेला असतो आणि वल्लरी आता म्हणते की हे बघ, तुला बोलण्याची अक्कल आहे का आणि कोणत्या बाईशी बोलतेस तू, कोण बाई? सुप्रिया म्हणते की हो, कोणती बाई माझ्या चांगलं लक्षात आहे, फक्त मला फक्त पुराव्याची गरज आहे, फक्त ते पुरावे माझ्या हातात येऊन दे. माझ्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये जी काही ठिणगी कोणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे ना तर त्याला मी नाही सोडणार. म्हणजे आता माझ्या पूर्ण लक्षात आलं तेव्हा तर तू माझ्या जीवनाशी खेळली होतीस आणि आता माझ्या ईश्वरीच्या जीवनाशी खेळतेस, म्हणूनच मी आल्यानंतर तू अगदी घरामध्ये लपून बसण्याचा प्रयत्न करत होती, कारण ज्या घरात म्हणजे राजशिर्क्यांच्या घरात आत्तापर्यंत मी जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा मात्र तुम्हाला तोंड दाखवले नाही, म्हणजे ती तूच आहे तर.
आता नम्रताला काही कळत नसतं की नक्की यांच्यामध्ये काय सुरू आहे. आता नम्रताला असं वाटतं की आई मात्र आता अर्णव सरांच्या मामीशी म्हणजे आकाश सरांच्या आईशी असं का बोलत असेल, काय झालं असेल यांच्यामध्ये. आता नम्रता विचारायला जाते आणि आईला शांत करायला जाते, परंतु सुप्रिया मात्र खूप पेटून उठलेली असते. सुप्रिया म्हणते की काही झालं तरी आता मी हिला नाही सोडणार, कारण ह्या बाईनेच अगदी माझ्या आयुष्याचा खेळ केलेला आहे. आता नम्रताला खूप टेन्शन येते. नम्रता आता म्हणते की हे बघा, तुम्ही येथून जा. वल्लरी आता अगदी खाली मान घालून तेथून निघून जाते आणि वल्लरी म्हणते की आता ह्या सुप्रियाचा आणि ह्या नम्रताचा बंदोबस्त मला करावाच लागेल, त्यासाठी काहीतरी करावे लागेल. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी छान तयार होत असते आणि ईश्वरीला अगदी ती साडी नेसून तयार व्हायचं असतं. शेवटी आता अर्णवला अगदी एक असा म्हणजे सात्विकाचा फोटो असा समोर ठेवला जातो. ईश्वरी म्हणते की हे बघा, जर आईंचा आशीर्वाद असेल तर तो मला मिळेल आणि ती साडी मात्र मला नेसायला मिळेल. अर्णव सर, तुमचा काही एक हक्क नाही. जेव्हा आता आई हा आशीर्वाद देतील, आईंनी जर हा कौल दिला तर ती साडी माझी नेसायला असेल. अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, तुझा इतका विश्वास आहे ना. आता अर्णव रागानेच बोलत असतो आणि त्याच वेळेस आता जेव्हा ईश्वरी मात्र आता तेथे एक फूल ठेवते आणि ते फूल मात्र उजवीकडून जेव्हा पडते तर सात्विका आईंची सुद्धा हीच इच्छा आहे की ईश्वरीने ती साडी नेसावी म्हणून म्हणून ईश्वरीला अगदी खूप आनंद होतो. ईश्वरी सात्विका आईच्या फोटोचं दर्शन घेते आणि म्हणते की काही झालं तरी आता मला माझ्या सासूचा आशीर्वाद भेटलेला आहे आणि ती साडी मी नेसणार. आता अर्णव ईश्वरी खूप छान तयार होतात आणि त्यात म्हणजे आता ह्या वल्लरीने जो क प्लॅन करून ठेवलेला आहे तर ईश्वरी पुन्हा हलव्याचे दागिने अर्णवसाठी बनवते आणि आता अर्णवसुद्धा अगदी प्रेमाने ते हलव्याचे दागिने घालतो. आणि आज मात्र संक्रांतीच्या सणाला आता ईश्वरीला आणि अर्णवला या दोघांमधील जो काही आता हा अगदी घ घडलेला एक भयानक प्रकार आहे, या भयानक प्रकारामुळे हे दोघं वेगळे झालेले आहेत. पण आता कित्येक वर्षानंतर आता हा रमाकांत आहे. रमाकांत ऐनवेळेस मात्र आता राजा शिर्केंच्या घरामध्ये पाऊल ठेवतो आणि आता पाऊल ठेवल्यानंतर अर्णवला खूप राग येतो, कारण रमाकांतला तेथे कोणीही ओळख देत नाही. परंतु ईश्वरी ईश्वरी स्वतः मात्र आता रमाकांत काकांना आत घेते, अर्णवच्या बाबांना. अर्णवला खूपच राग येतो. अर्णव म्हणतो की ह्या माणसाला या घरामध्ये जागा नाही आता, कारण रमाकांतने जेव्हा पेपरमध्ये ही न्यूज वाचलेली असते, आता अर्णवबद्दल खूप काही माहिती त्याला मिळालेली असते, म्हणून तो आता घाईने आता इकडे आलेला असतो. आणि इकडे आल्यानंतर मात्र आता तो जो काही घडलेला भयानक भूतकाळ आहे तर तो सर्व काही सांगतो आणि तो पण तेच सांगतो जे काही आता ईश्वरीच्या आईने सांगितलेलं आहे. आता म्हणजे जे बा अर्णवचे बाबा आहेत तर ते म्हणतात की हे बघ अर्णव, तू आता मोठा झालास, परंतु त्यावेळेस तू लहान होता, तुला खरंच काही माहिती नाही. परंतु हे बघ, अरे जी बाई होती तर तिच्यासुद्धा काही दोष नाही आणि माझासुद्धा काही दोष नाही. आमच्यावर जे काही आरोप करण्यात आले ते सगळे आरोप खोटे होते. अरे त्या बाईने तर अगदी मला चक्कर आल्यानंतर फक्त सावरलं आणि सावरलं म्हणून तिला इतकी मोठी शिक्षा आजपर्यंत भोगावी लागली. ती बाई कुठे राहते, ती बाई कोण होती याबद्दल मला अजूनपर्यंत काही उलगडा झालेला नाही. फक्त ती इंटरव्ह्यूसाठी तेथे आलेली होती. आता हे ऐकल्यानंतर अर्णव एका दृष्टीने विचार करतो की नक्की खरंच ईश्वरीसुद्धा हेच सांगत आहे, मग आपणच कुठेतरी चुकतो की काय? आपण आपल्या बाबाबद्दल जो काही गैरसमज करून घेतलेला आहे तर तो अगदी खोटा आहे. म्हणजे आता आपण कुठेतरी चुकतोय. आता मात्र ज्या म्हणजे जे पत्रकार आहे तर त्या पत्रकारांची बायको आणि त्या पत्रकारांच्या बायकोने असा काहीतरी एक भयानक पुरावा मात्र आता अर्णवला आणून दिलेला असतो. कारण सुप्रिया आज जेव्हा त्या पत्रकार बाईला फोन करते आणि माझ्या लेकीचा संसार खरंच खूप अगदी संकटात आहे, जर माझ्या लेकीचा संसार वाचायचा असेल तर तुम्हाला जे खरं आहे तर ते खरं सांगावंच लागेल. म्हणून आता तिच्या मिस्टरांनी जे काही पैसे वल्लरीकडून घेतले होते आणि वल्लरीकडून पैसे घेऊन मात्र आता जी बातमी त्यांना छापण्यासाठी सांगितली होती तर आता तिच्या मिस्टरांच्या एका मित्राने मात्र आता त्या बाईला सर्व सत्य सांगितलेलं असतं की तो घडलेला प्रकार. तेव्हा आता ती बाई घाईने सुप्रियाला फोन करते आणि सुप्रियाला फोन करून आता हे सर्व काही ती सगळ्याचा पुरावा देते. अर्णवला आता हे पुरावा तर अगदी खूप म्हणजे सत्याचा असतो, कारण ती बाई चक्क आता तिच्या मिस्टरांनी जी चूक केलेली आहे, कारण त्यांनी अगदी पैसे घेऊन ही जी बातमी आहे ती व्हायरल केली होती आणि यात ते बाईच्या मिस्टरांची खूप मोठी चूक होती, कारण त्यांनी पैसे घेऊन इतका मोठा राहाडा केला होता. आणि त्यात म्हणजे आता अर्णवचे बाबासुद्धा जे काही सांगत आहे आणि त्या बाईने दिलेले पुरावे, त्यामुळे मात्र आता हे सगळं वल्लरीने केलेलं आहे हे कारस्थान आता अर्णवच्या समोर येतो आणि अर्णव आपल्या बाबांची माफी मागून आता घट्ट अशी मिठी बाबांना मारतो. तेव्हा आता मित्रांनो ईश्वरी आता जी अर्णव आणि बाबा या दोघांना एकत्र घडून आणणारी एक दुवा आहे आणि अर्णव ईश्वरीची सुद्धा आता माफी मागतो, कारण खूप मोठा गैरसमज करून आत्तापर्यंत जे काही ईश्वरीशी वागलो ते आपण वागायला नको होतं. आणि शेवटी अर्णवला आपली चूक समजते आणि प्रेमाने तो ईश्वरीला जवळ घेतो आणि प्रेमाचं प्रपोज करतो आणि आता ते सत्य सांगतो की ईश्वरी अगदी मी तुझ्यावर मनापासून प्रेम करत होतो, परंतु अजूनपर्यंत मी प्रेमाचं प्रपोज काही तुला केलं नव्हतं, पण आज मी माझ्या मनातील प्रेम तुला सांगतो, कारण जेव्हा मी तुला बघितलं तेव्हापासून मी तुझ्या प्रेमात पडलेलं आहोत, परंतु मला ते प्रेम व्यक्त करता येत नव्हतं माझ्या मनातील. तेव्हा आता मित्रांनो ईश्वरी खूपच खुश होते, कारण अर्णवचा गैरसमज मिटून आता ईश्वरी अर्णव एकत्र नव्याने आलेले असतात आणि रमाकांत काका आणि अर्णव हे दोघांचा गैरसमज मिटून हे सुद्धा एकमेकांना प्रेमाने भेटतात. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.